नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रात या वर्षी सरासरी इतका पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे आणि त्याची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या दरम्यान खरीप दोन हजार तेवीस हंगाम दुष्काळाचे मूल्यांकन महामदत प्रणालीद्वारे करण्यात आले आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यासह राज्यातील त्रेचाळीस तालुक्यामध्ये दुष्काळाचं ट्रिगर एक व दोन लागू करण्यात आलं आहे. ट्रिगर टूच्या लागू झालेल्या तालुक्यातील क्षेत्रीय सर्वेक्षणासाठी महाराष्ट्र राज्य सुदर संवेदन उपाययोजना केंद्र नागपूर या वतीने तयार केलेले आहे. महामदत ॲपचा वापर करू लागणार आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन बावीस हजार पाचशे मिळणार आहे. तर त्याची यादी बघूयात. उल्हासनगर, शिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बल्ले, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वई, हातकणंगले, गडहिंग्लज, औ संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणापूर, लोहरा, धाराशिव, वाशी, बुलढाणा आणि लोणार. तर एवढे तालुके यामध्ये असणार आहे. तर सतरा जिल्ह्यात पीक विमा थेट आधार लिंक असलेल्या बँकच्या खात्यात जमा होणार आहे. ते आपण कसे चेक करायचे आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तर यामध्ये कोणते शेतकरी व किती जिल्हे आहेत तेही आपण बघणार आहोत. सतरा जिल्ह्याचा समावेश आहे. राज्यातील नऊशे एकोणसाठ मंडळातील नव्याने दुष्काळी जाहीर झालेला आहे व लवकरच दुष्काळी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जिल्ह्यातील चोवीस लाख शेतकऱ्यांना आक्रमक पीक विमा हित मिळणार आहे. त्याची जीच काही वाटपसुद्धा सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे तर त्यामध्ये कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे ते. तर उर्वरित जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये संभाजीनगर, अकोला, धाराशिव, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा, लातूर जी की हे जिल्हे आहेत. तर यात सतरा जिल्ह्यामध्ये आज पीक विमा शेतकऱ्यांच्या रखडलेला होता. तर तो बरेच शेतकऱ्यांच्या बँक अधिक बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता. त्याच्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात हा सतरा जिल्ह्यातील पीक विमा जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. तर घर बसल्या तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती त्याचं प्रमाण ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, त्यानंतर क्रॉप इन्शुरन्सची ऑनलाईन तक्रार नोंदवलेली आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही पीक विमा आहे ते जमा झालेला आहे. तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुमचे किती नुकसान क्षेत्र दाखवले आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये किती रक्कम, कोणत्या पिकाची रक्कम किती जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकतात. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.